रंगतारा न्यूज बेल आयकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज ज्या उमेदवाराला सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे तो उमेदवार कुर्ष, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या घोटाळ्यामधला फरारी आरोपी अशा आरोपीला उमेदवारी देणं महाराष्ट्रातल्या जनसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना देण्यात एवढा दे। प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणाऱ्या आणि जो घोटाळा हायकोर्टामध्ये सिद्ध झाला आहे अशा आरोपीला जर आपण या ठिकाणी जर उमेदवारी देत असाल तर हा विश्वंत विचार होऊ शकत नाही पवारसाहेबांना यशवंत विचाराचा विसर पडला शरद पवार साहेबांना यशवंत विचारचा विसर पडलाय यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल त्याचं कारण असं चव्हाण साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज निवृत्तीच्या राजकीय निवृत्तीच्या उंबरट्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचारावर बोलायची त्यांची लायक आहे का